पहिलं म्हणजे ज्यांना उत्पन्न घ्यायचं आहे ते उत्पन्न घेऊ शकता, ज्यांना मुरघास करायचं आहे ते मुरघास करू शकता. तर आपण या ठिकाणी आज जवळजवळ ही पंच्याऐंशी दिवसाची मक्का झालेली आहे आणि मुरघाससाठी आपण या ठिकाणी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन कृषक दोन हजार सव्वीस के व्ही के बारामती या ठिकाणी आपण लावलेला आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Vinod Mutkule, market development manager, Bayer Crop Science Limited, Pune. आज आपण या कृषक दोन हजार सव्वीसमध्ये बायर क्रॉप सायन्सचा एकोणीस आणि वीस हा एक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन एक भाजीपाला आणि मका या पिकासाठी उपलब्ध झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्कीच आज आपल्या भागा पश्चिम महाराष्ट्रात जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये दुग्ध उत्पादन होतं आणि दुग्ध उत्पादन करत असताना शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणी येतात, म्हणजे चाऱ्या चारा संदर्भात असेल किंवा बाकीच्या अडचणी असतील. तर डेफिनेटली बायर क्रॉप सायन्स हे एक दो डिकाल्ब एक्क्याण्णव एक्केचाळीस हे एक वाण आपण मार्केटमध्ये दोन हजार चौदापासून शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेलं आहे. हे तुम्ही दुहेरी पद्धतीचा वापर करू शकता. पहिलं म्हणजे ज्यांना उत्पन्न घ्यायचं आहे ते उत्पन्न घेऊ शकता, ज्यांना मुरघास करायचं आहे ते मुरघास करू शकता. तर आपण या ठिकाणी आज जवळजवळ ही पंच्याऐंशी दिवसाची मक्का झालेली आहे आणि मुरघाससाठी आपण या ठिकाणी लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन कृषक दोन हजार सव्वीस के व्ही के बारामती या ठिकाणी आपण लावलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नक्की जर बघू शकता तर मुरघास जो आहे तो मुरघाससाठी विद्यापीठानं प्रमाणित केलेलं डिकाल्ब एक्क्याण्णव एक्केचाळीस हे वाण आहे आणि शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये याचा मुरघाससाठी वापर करतात. तर मुरघाससाठी लागवड केल्यापासून पंच्याऐंशी ते नव्वद पंच्याण्णव दिवसामध्ये दुधाळ अवस्थामध्ये कणीस असताना आपल्याला त्याचा मुरघास करायचा असतो आणि किमान त्याला दोन ते अडीच महिने आपल्याला त्याला बंद हवेच्या याच्या बॅगमध्ये त्याला बंद हवेमध्ये आपल्याला त्याला पॅक करून ठेवायचं. नंतर शेतकरी ते जनावरांसाठी उपलब्ध करून देऊ शकतात किंवा खायला घालू शकतात. थोडक्यात म्हणजे या वाणाबद्दल जर सांगायचं झालं तर याच्यामध्ये प्रोटीन कंटेंट जे आहे ते आठ पॉईंट तीन टक्के आहे आणि ड्राय मॅटर जो आहे तो सत्तावीस ते अठ्ठावीस टक्के, की जो की बाकीच्या वाणामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी ज्या काही पॅरामीटर्स आहेत न्यूट्रिशनल पॅरामीटर ते आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाहीत. पण हे वाण जे आहे डिकाल्ब एक्क्याण्णव एक्केचाळीस तर ते त्या ठिकाणी तुमचं शेतकऱ्याची जे काही गरजा आहेत त्या भरून काढण्याचं न्यूट्रिशनल पॅरामीटर जे काही कमतरता आहेत ते भरून काढण्याचं काम या वाणाच्या माध्यमातून आपण करू शकतो. तर आज जर बघितलं तर ही मक्का लागवड केल्यानंतर सुद्धा आता जवळजवळ ही पंधरा फुटाच्या वरती याची हाईट ही गेलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी की जवळजवळ पंधरा फुटापर्यंत याची साडे चौदा पंधरा फुटापर्यंत याची हाईट गेलेली आहे आणि पूर्ण खालून तो वरपर्यंत त्याचे सर्व पानं हिरवे आहेत. पानाचा आकार बघू शकता, कणसाचा आकार बघू शकता. फक्त एकच आहे की दुधाळ अवस्थेमध्ये तुमचे मक्का आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला त्याचा मुरघास करायचा आहे. आणि शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी कृषकमध्ये आल्यानंतर या प्लॉटचा आपण एकोणीस आणि वीस नंबर प्लॉटला व्हिजिट करून त्यांनी या प्लॉटच्या संदर्भात आपण या माहिती या ठिकाणी बाहेरच्या प्लॉटवर येऊन माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
तरी एकरी किती उत्पन्न निघेल ह्याचं?
याचं एकरी उत्पन्न जातं आपलं कमीत कमी एक पंचवीस ते तीस टनापर्यंत मुरघासचं.
हां.
आणि जर आपल्याला उत्पादन घ्यायचं असेल आपल्या ग्रेनचं तर त्या ठिकाणी कमीत कमी तुमचं जातं उत्पादन चाळीस ते पंचेचाळीस क्विंटलपर्यंत,
हां. हां, मुरघासासाठी किती उत्पन्न निघतं याचं, किती टनेज भरलं?
पंचवीस ते तीस टनापर्यंत.
पंचवीस ते तीस टन.
येस, पण त्यासाठी आपल्याला खताची मात्रा, त्या पाण्याचं नियोजन हे अत्यंत करण्याचं गरजेचं असतं.
हां.
त्यानंतर किडीचा प्रादुर्भाव जो जाणवतो तर त्या ठिकाणी आपल्याला किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी करण्यासाठी वेळोवेळी पहिल्या पंचवीस तीस दिवसामध्ये आपल्याला ते करणं अत्य नियोजन करणं अत्यंत गरजेचं असतं.
हां हां. अं, हे जे आता तुम्ही सांगितलं, याला पाण्याचं हे प्रमाण कमी जास्त काय इतर व्हरायटीपेक्षा?
नाही, आपल्याला ही थोडक्यात जर म्हणलं त्याला पाणी इरिगेटेड व्हरायटी आहे बागायती, तर ज्याला उत्पन्न घ्यायचं आहे ग्रेनचं तर त्यांनी ज्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता आहे तर ती घेऊ शकतात.
हां. हां. हं.
आणि मुरघाससाठी तुम्ही राऊंड the year कधीही लावू शकता, काही अडचण नाही.
हां.
एप्रिल आणि मे महिना जर ज्यांच्याकडे पाणी असेल त्या ठिकाणी ते लावू शकतात, काही अडचण नाही.
हां हां. आता ही पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे म्हणला तुमचा, तर तुम्ही ह्याचं नियोजन कसं केलं होतं?
हां,
खताचं असेल, पाण्याचं असेल.
आम्ही सुरुवातीपासून बेसल डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस पोटॅश आणि युरियाचे डोसेस काही घेतलेले होते त्याच्यामध्ये. त्यानंतर ओहॅगो नावाचं औषध आहे जे की आम्ही किडीसाठी शंभर मिली प्रति एकर या मात्रामध्ये त्याचा वापर केला होता. म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस किडीचा प्रादुर्भाव आम्हाला हा एक दोन ते पाच टक्क्यापर्यंत दिसला त्यावेळेस आम्ही त्याचं नियोजन केलेलं होतं. आणि त्यानंतर पोटॅशचे दोन डोस आम्ही त्या ठिकाणी एकरी पन्नास के जी या हिशोबाच्या मा मात्रामध्ये दिले होते. सोबत झिंकचं पण आम्ही त्या ठिकाणी अप्लिकेशन केलेलं होतं.
हां हां.
गरजेनुसार आणि पिकाच्या वाढीनुसार आपण त्या ठिकाणी आणि जमिनीची पोत बघून तर ते सुद्धा आपण त्या ठिकाणी नियोजन आपण खताचं करू शकतो.
हां. अं, ह्याला अळीचं वगैरे काय प्रादुर्भाव होतोय का?
आळी बघा, सगळ्याच व्हरायटीवर आळीचा प्रादुर्भाव वातावरणातील बदलामुळं तो सारखाच राहतो, असं स्पेसिफिक त्याबद्दल काय सांगता येणार नाही.
हां.
पण जर बघायला गेलं तर आपण एक फवारणी चांगल्या औषधाची त्या ठिकाणी एक प पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरावर पेरणी केल्यानंतर आपण ती घ्यायला पाहिजेत.
हां.
कारण मक्का ज्यावेळेस गुडघ्याच्या अवस्थामध्ये किंवा फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये जाते त्यावेळेस आपण बऱ्यापैकी कुठलीही फवारणी शेतकऱ्यांना करता येत नाही.
हां. हां.
तर सुरुवातीच्या वीस पंचवीस दिवसामध्ये आपण एक फवारणी करून पिकाचं रोग कीड नियंत्रण आपण त्या ठिकाणी करू शकतो.
आता ही तुमचा डेमो प्लॉट आहे, तुमचा प्लॉट असा आहे, तर शेतकऱ्याच्या शेतात असा प्लॉट म्हणजे आलाय का कुठं?
हा, बरेच शेतकरी करतात. फलटण साईडला जर तुम्ही गेले, इंदापूर साईडला, त्यानंतर माळशिरस असेल, अकलूज असेल किंवा तुमचं संगमनेर एरिया असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे शेतकरी दूध उत्पादक आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये याचा वापर त्या ठिकाणी करतात.
हं. हं.
राऊंड the year त्याचा ते लागवडी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतात आणि मुरघासाठी त्याचा वापर करतात.
हं, हं, हं. जरी मग शेतकऱ्यांना मार्गदर्शन वगैरे पाहिजे असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायला लागेल?
तुम्ही शंभर टक्के बाहेरचे जे काही प्रतिनिधी त्या त्या भागामध्ये आहेत तर आमचे प्रत्येक ठिकाणी प्रतिनिधी आहेत, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल त्या भागातला, त्या ठिकाणी ते तुम्हाला सगळी माहिती वाणाबद्दल आणि कीड नियंत्रण, रोग नियंत्रणाबद्दल ते तुम्हाला देऊ शकतील, काय अडचण नाही.
हं. हं. तरी अं, एखादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा की आता आपल्याला.
आता बरेचसे आहेत, कारण आमची टीम खूप मोठी आहे. प्रत्येक तालुक्याला एक एक कॉन्टॅक्ट असतात, म्हणजे एक एक टीम आहे आमची, एक एफ ओ किंवा एक एम डी ओ आमचा तालुका ठिकाणी असतो. तर त्या ठिकाणी तिथले जे काही आमचे टेरिटरी मॅनेजर असतील किंवा कस्टमर कनेक्ट मॅनेजर त्यांच्याकडून ते उपलब्ध होतील. आता सगळ्यांचे नंबर सांगणं थोडं जरासं हां.